तर मंडळी ही बघा काय सांगता.
हा. आमचे व्हिडिओ बघणारे कोण सबस्क्रायबर इला असलाच गावाक तर आमच्या गणपतीच्या पाया पडूक यावा.
हा अस्मिता तुमका मोदक करून घाली
हा, मोदक करून घालणार.
दे ती पाच दे.
माका वाटलं तसंच देतस की दे म्हणतं
हा, तुमका पण दिता.
मग
ते. आता ह्यो मोदक करूक बसलोय.
मोदक बनवण्यात मी प्रावीण्य घेतलंय.
हा, होय होय, बघ.
बाबा तिला शिकवलंय ते.
हो, त्याला शिकवलंय ते.
बनव पटकन, बघते कसे बनवतोस.
अरे बाहेरच्या थांबली आता. आता बघा बघा तुका मोदक बघूच होतो ना, बरोबर केलं.
खास एवढं नाही झालं.
<laughs> काय काय काय
हे याच्यासारखं झालं नाही.
हा
खास तुका काय खास काय तुका काय दिसता?
खास झालं नाही म्हणजे शिरो इलो नाही वर.
शिरो इलं नाही ते लाईटीमुळे तुका दिसत नाही.
काय माका दिसत नाही हो.
बरोबर अजून
अजून जरा
अजून निरी इले ना.
ए ही निरी बसली आहे बघ पाठी.
बरोबर हा
एका निरिये गाडीची प्रॅक्टिस नाही माका प्रॅक्टिस.
बरोबर आहे, बरोबर आहे. हेतू ठेव, हेतू ठेव.
एका प्रॅक्टिस हा निर्ये काढूची प्रॅक्टिस एका गणपतीच्या मागची निर्ये बघितलं साडी याची, ह्याच्या बायकोची साडी ती.
साडी आहे ती.
मग नवी कोरी साडी लाख मोलाची.
पैठणी, येवला पैठणी.
आमचे हे विनू घाडी यांचा जो Colours of Konkan नावाचा जो यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनल आज सर्वत्र गाजतंय. त्याचाही गाजावाजा होऊन त्यातने विविध प्रकारचे सर्व समाजाला उपयोगी अशा प्रकारचे कार्यक्रम त्यांच्याकडनं सादर होतील आणि हे Colours of Konkanचीही इथे याच्यात वृद्धी होईल अशा प्रकारचा कृपा आशीर्वाद ठेव, केलेली सेवा मान्य करून घे आणि या पुढच्या पूर्ण सेवेचं शुभ सफळ या सर्व घाटी कुटुंबियांच्या पाठीशी ठेव. मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचं आयुष्य सुखसमाधानाचं, समृद्धीचं, ऐश्वर्याचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निरोगी आयुष्य जावं हीच गणपतीकडे प्रार्थना करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, रात्री रात्री आम्ही डेकोरेशन आमचं चालू होतं. लाईव्ह व्हिडिओ बघितला नसेल तर तो आधी बघून घ्या. डेकोरेशन करताना आम्ही लाईव्ह व्हिडिओ केलेला होता आणि ते डेकोरेशन आमचं सकाळी जवळपास 5-5:30पर्यंत चालू होतं. मी 4:30ला झोपलो कारण की माझी बॅटरी पूर्ण डाऊन झाली 4:30पर्यंत. आणि कालही तुम्ही बघितलं असेल आणि त्यासोबत फुलपत्री काढण्यासाठी सकाळीच उठावं लागलेलं. तर आम्ही 4:30पर्यंत झोपून गेलो आणि 7 वाजता उठलो. आता फ्रेश वगैरे होऊन पुन्हा गणपतीचं जे उरलेलं सगळं होतं, कारण की एकदा गणपती प्राणप्रतिष्ठापना झाली की काहीच आम्हाला चेंजेस करता येत नाही, त्यामुळे ते सगळं पुन्हा सकाळी केलं. आणि आताच गणपतीच्या प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात झाली आहे. भटजी काका आलेले आहेत आणि यंदाची पूजा अंत्या करतो आहे. तर आता बघूया, पूजा चालू आहे.
माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नखचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, झुंझुननी पुरे चरणी घागरिया.
झुणझुणते नूपुरे चरणी
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंडा त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव दुःखे दुर्घट
कडवारी तुझविण संसारी, गणागणाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी विकलाशा, केशापासून थोडी थोडी भोगाशा, अंबे तुझ वाचून दुर्वे आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज केशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
एक लोटा
अंगण वलीन चरण डोळ्यान पाणी हरपत रम्य आनंदन आनंद पूजन वायु वालिन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा करावा, करोमि यत्तं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया
हरे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.
मोरया. देवा महाराजा स्वामी समर्था महाराजा पार्थिवेश्वर महागणपती देवता महाराजा या अनंत घाडी आणि समस्त घाडी कुटुंबीय यांनी सालाबादप्रमाणे इथे तुझी साज शृंगार सजावट करून इथे तुझी प्राणप्रतिष्ठापना मनोभावे केलेली आहे. त्या प्राणप्रतिष्ठा करत असताना जर काही चूक झाली असेल तर ती मखलास कर आणि ज्या आनंदामध्ये या सर्व भक्तगणांनी तुझी इथे आस्थापना करून इथे सेवा चाकरी रुजू केली आहे त्या सेवा चाकरीचं शुभ असं फळ या सर्व घाडी कुटुंबियांच्या पाठीशी ठेव. या कुटुंबातले इथून मुंबईपासून परदेशस्थ ज्या ज्या ठिकाणी घाडी कुटुंबीय आणि माहेरवाशिणी आहेत त्या सगळ्यांच्या कुटुंबाला उत्तम प्रकारचं आयुष्य, आरोग्य, संतती, संपत्ती, ऐश्वर, मन आणि शारीरिक स्वास्थ्यता प्राप्त होईल अशा प्रकारचा कृपा आशीर्वाद ठेव. ही सेवा करत असताना ज्या ज्या कोण इथे तुझ्या समोर मनोइच्छा आपल्या इथे तुझ्या चरणी रुजू करणार आहेत त्या सर्व मनोइच्छा तू सालाबाधिक येऊन ज्या पद्धतीने पुऱ्या करतोस तशा त्या मनोइच्छा सगळ्यांच्या पुऱ्या कर. या कुटुंबातले जे वृद्ध मंडळी आहेत त्यांचं वृद्धत्व सुकर होईल अशा यांना त्यांना उत्तम प्रकारचं शारीरिक आरोग्य पुढे प्राप्त होईल अशा प्रकारचा कृपाआशीर्वाद ठेव. या कुटुंबातल्या ज्या ज्या आज इथे फळ फळावर बाग बागायती विविध प्रकारचे व्यवसाय आहेत त्या सर्व व्यवसायांमध्ये भरभराट होईल, वृद्धी होईल, त्यातनं एक स्थिरता प्राप्त होईल, या सर्व कुटुंबांना त्याचा आधार होईल अशा प्रकारचा कृपाआशीर्वाद ठेव. आमचे हे विनू घाडी यांचा जो Colours of Konkan नावाचा जो यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनल आज सर्वत्र गाजतंय, त्याचाही गाजावाजा होऊन त्यातने विविध प्रकारचे सर्व समाजाला उपयोगी अशा प्रकारचे कार्यक्रम त्यांच्याकडनं सादर होतील आणि हे कलर्स ऑफ कोकणचीही इथे याच्यात वृद्धी होईल अशा प्रकारचा कृपाआशीर्वाद ठेव. या कुटुंबामध्ये जे दूध दुभतं आणि जनावर आहेत त्यांचाही उत्तम प्रकारे त्यांची वाढ होईल, वृद्धी होईल अशा प्रकारचा कृपाआशीर्वाद ठेव. केलेली सेवा मान्य करून घे आणि या पुढच्या पूर्ण सेवेचं शुभ सफळ या सर्व घाटी कुटुंबांच्या पाठीशी ठेव. मंगलमूर्ती मोरया.
मोरया. तर मंडळी गणपतीची पूजा वगैरे झाली आहे आणि थांबा ते कॅमेरा नवीन असल्या कारणान म्हाका समजत नाही आधी. हां तर मंडळी गणपतीची पूजा वगैरे झाली आणि विनू पण आता कॅमेरो ना फिरता यो गोलकोल आधी. तर पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आतमध्ये तयारी बघूया जेवणाची वगैरे काय चालली आहे ती. चला सगळी जेवणाची तयारी चालली आहे, मोदक वगैरे करतात, गौऱ्याची मम्मी मोदक करता आणि बायूची आज बऱ्याच दिवसांनी आज अकडे इली आहे. चला ए हे का चालू मध्ये फिरू शकतोय?
होय तीन दादा
हां फिरलो. तर इकडे बाईच्या हाऊस आणि काकीचा आमच्या फोटोशूट चालू. पानाचो चोंबडो आईच्या आधी.
ए गप रे नाही
आकडे बघ, तू समोर बघ.
<laughs>
हा चल.
ती आली बऱ्याच दिवसांनी वर इलेली आहे बाईच्या हाऊस.
बघलं त्याका खाजवल्याशिवाय चैन नाही पडत.
एवढं घ्या याकडे, एवढं घ्या पुढे ना पकडते कोण
आणि आमचे गणपती बाप्पा बघा कसे बसलेत मस्तपैकी.
एवढं एवढं.
अरे गणपती बाप्पासाठी मोदक या द्यायचा कॅमेऱ्याचा माझा जमीन दाखवू काय कळत नाही मध्ये.
हळदी कुंकू टमाटा खातो.
नसता कोणाच्या बाहेर
मातीचा घरो.
सिमेंटची घरा झाली आता,
बरं तू रंगकाम भारी करतस, नक्षीकाम बघा बघा काय नक्षीकाम केलेला.
मग नक्षी पण बघा.
पिशी लटकलेली आता.
तू कापूर धूप ठेवलेलो. अरे बाबा तू सगळ्या त्यांका काढूक लावतस म्हणजे का?
असून दे गणपती पुरा.
माझ कुठचे मोदक आहेत? उकडीचे मोदक.
ती नवीन डिझाईन दाखव.
कॅमेऱ्यात ना माका ती सुधरत नाही, मी ह्या डिस्प्लेकडे बघून कॅमेरा चालवतो. वा वा साक्षी तुका जमता की आपला असाच नावाक बसलं?
टाइमपास. आमच्या वहिनीकडनं शिकता.
माझी अजून चाय पिऊची आहे, 12 वाजले तरी चायच पियाला नाही आज.
आज पिऊच नका एकदम जेवा.
माझा कसं सगळं गोंधळ होता ना.
आय धोपटात सगळं.
मोदक दाखव, मेन ही डिझाईन लोकांका.
डिझाईन झाली बघून ही का. अरे ह्या कॅमेऱ्याचा कळत.
असं जॉयस्टिक वर खाली कर ना हळूच.
हा हा,
हो नवीन कॅमेरा.
बिग बॉस वालो कॅमेरा.
बिग बॉसचो कॅमेरा.
वाव.
वाव.
हा असं ठेव. हा असं जाऊ,
हा असा असा वरती या, अच्छा थांब थांब.
असं कॅमेऱ्याकडे आण.
हा
हा आता बघ.
अकडे बघ,
फोकस नाही. हा
असं करा, फोकस करायचो.
येस, हे तू पण बघ.
हातातला गुळक्या ठेवता खाली.
चल
पुन्हा एकदा मागा.
ठीक आहे,
दे ती पाच दे.
मग वाटलं तसंच देतस की दे म्हणतं
हा पटकन बनवता.
मग
ते. आता ह्यो मोदक करू बसलो.
पात बनवता.
ए तू लय जवळ दिसतं, माका लय लांब जाऊचं लागता मग.
होय बस.
तकडे बसला मी आणि तकडे जाऊ तू.
थांबा.
थांबा.
अरे ही पण
ए, चुलीर बस.
मी माका येता दादा.
लय रे पाठी येऊचा लागला.
का
हा मग काय, अरे मोदक बनवण्यात मी प्रावीण्य घेतलंय.
काय पात करू घेता? हा होय होय बघ.
बाबा तिला शिकवलंय ते.
होय त्याला शिकवलंय ते.
<laughs>
बनव पटकन, बघते कसे बनवतोस ते.
अरे बाहेरच्या थांबली आता. आता बघा बघा, आता पण सकाळी
तो तो गड्डू केलं काय असा केलं असता.
ए काय ता
<laughs> अरे माका माहिती ना का.
असं काय सगळे सारखे होत.
पाच करूक माका जरा टाइम लागला.
8 मिनिटं झाली, बंद करू.
नाही नाही चालू ठेवतो मी, मारते कट.
ह्याच्यावर गरम होता वाटता मधीच.
होय लाय हा माकाच किती गरम झालेला. बघ बरोबर गोल केलंय.
हम्म.
अरे
काहीतरी केलंस गोलवानाचो हा.
काय ह्यो गोल नाही हा.
त्यांनी शिकवा काय होता का?
कोणी बाबून ना मग लगीन जाणार म्हणजे येऊ काय त्या का जरा.
लगीन झाला नाही, सगळी त्याच्या अंगात कला, त्यांनी ती कला
ते दिला बाबून दे काकी.
पण कला नको ती नको ते कला दाखवता तो.
दाखवायची. का मी सांगत नाही बाबा, मी कधी आधी त्याका बोललेलं नाही अजून. आज माका अर्धा का लागणार संध्याकाळपासून.
अजून तुझा उपवास हा?
मग काय नाही, आता पाणी खाल्लंय शाळेचा.
तुझं पण उपवास किती टाइम असता?
यंदा तरी बाईच्या विषयी फुगडे घालू, तू तुझ्या पद्धतीतले तरी फुगडे घाल
आता दुपारी सोडायचं.
हा थांब थांब, यंदा तरी तुम्ही फुगडे घालणार असता आताच म्हणजे प्रेक्षक बघतात त्यांका म्हणजे काय हा?
बाईच्या विषयी.
होय की नाही हा?
वय काय रे बा, त्यांका सांगावचा लागता मग आमची
नाही तर मी आपली आम्ही
मग सांगितल्याशिवाय थांब थांब,
डेकवर गाणी लावायची आणि नाचायचं.
पाय
सांगितल्याशिवाय येत नाही फुगडे घालू.
आता नाही येत. आमची सासू ना खळ्यात रवा आणि आक मारी त्या
आता नाही बाय
आणि हा
पावटानेवर फुगड्यो घालूक चला गो, की सगळी कुणकेसकरांच्या घरापासून येत, खालच्या टोकापासून सगळी जण बायका येत,
मग आता
तेव्हाच
म्हातारी म्हातारी यायची.
मग आता सासू नाही तर तू करू वया वास्तविक.
हो माका नाही म्हणता
मग
हिका आता फुगडे गीत म्हणाक जमत नाही. गीत तरी म्हणया ता पण नाहीये, सोडल्यान तिनं आली सगळं.
नाही बाबा, सगळा सोडून दिलंय मी.
पान खाऊचं सोडित नाही, बाकी सगळं सोडलंय.
हा
मग
गीत मग तिका तरी न्ही हिका काकी गीत म्हणाक
हयसून गेलास म्हणून काय जबाबदारी सोडू नको.
अरे जबाबदारी नाही सोडली आम्ही.
ए दिखाव मोदक दिखाव.
काय नाही बोलणार, काय नाही उपयोग, एका एका सांगान काय फायदो नाही ते.
ए काय सांग एका का तुका माहिती आहे ना
ते का ना त्यांचाच सांगतोय, तुझा सांगत नाही.
दिसलो की नाही? बरोबर आहे ना?
सगळे त्याच्यावर तुमचे करून जा सगळे.
ती बाळाची आऊस होती माहिती आहे ना.
ये तू थांब, तुका मोदक बघूच होतो ना, बघ बरोबर केलं.
थांब आता.
खास एवढं नाही झालं.
<laughs> काय काय काय
ए याच्यासारखं झालं नाही,
हा.
खास तुका काय खास काय तुका काय दिसता?
खास झालं नाही म्हणजे शिरो इलो नाही वर.
शिरो इलो नाही ते लाईटीमुळे तुका दिसत नाही.
काय माका दिसत नाही हो.
काय
बायोच्या बापियान गेले ना तो,
होय होय हा हा
बघ ह्याच्यात.
या लक्षात ठेव. नाही मस्त.
मग
तर मंडळी ही बघा काय सांगता.
आमचे व्हिडिओ बघणारे कोण सबस्क्रायबर इला असल्यास गावाक तर आमच्या गणपतीच्या पाया पडूक यावा.
हा अस्मिता तुमका मोदक करून घाली.
हा, मदत करून घालणार.
तर येऊच्या आधी बाबल्याक फोन करून यावा. बाबल्याचा नंबर असा सगळ्यांकडे नसत तर आता मी परत ह्याच्यात देत नाही तर मग <laughs> उचलीत की नाही त्याची शक्यता कमी असतं, बिझी असतात सध्या तो जाम. पण फोन करून यावा
फोन घराकडे असता, माहिती आहेत बऱ्याच जणांका, फोन घराकडे असता.
आता गणपतीत काय टाइम नाही.
आणि मध्यंतरी माझं फोनचो डिस्प्ले गेलो, त्यामुळे कोणाचे फोन उचलीत नव्हते, ही पहिली गोष्ट.
आणि फोन नाही लागलो तरी डायरेक्ट यावा.
हा, घराकडे आम्ही सगळीच असतो.
आता गणपती दिवस आहेत त्यामुळे. हां, आणि तो भजनाची तयारी करता.
दूध आणलंय, दूध आणलंय तर तुमच्या फ्रीज मध्ये ठेवून दिलंय.
माका वाटलं काहीतरी आता वडापाव आणची जरा भूक लागली आहे म्हणून.
हो वडापाव.
एका वडापाव शिवाय ह्या दुसरा ह्यात नाही.
हा,
आता तर तू चांगला चांगला करून खाऊ बायको तकडे.
काय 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 <laughs>
तू बायकोर माझ्या येतोच जो तो
कशा नाही ते काय
झाले
होय ना गे. हिची बघ जोडीदारी ना बरा, हिची जोडीदारी ना
बायकोन काय काय धन गेली की खायचा आपण
तुझी बायको याची जोडीदारी ना.
मग हिचे बाय.
मग जाऊ बाय.
काय असा करून
तू काय चांगला चांगला करून खायत होतं बायको नव्हती तेव्हा.
मग बायको नाही म्हटलं करून खाऊ पाया चांगला चांगला.
होय तर बरोबर आहे तुझं.
आता तसं तूच करून तू करून खा जास्त.
माका काय करू खावची गरज नाही, मी बरोबर खातले.
बरोबर.
अजून जरा
अजून निरी इले ना,
अजून अजून
ए ही निरी बसली आहे बघ पाठी.
ह्याच्यात दिसता बरोबर आहे.
तेका निरिये काढूक जमत नाही.
तो तकडे गेला
नाही
अरे तो आकडो झालो टॉक काय आकडे
पै
तरी पण तकडे गेला.
होय
अगे एका निरिये काढूची प्रॅक्टिस नाही
बरोबर हा.
बरोबर आहे बरोबर आहे.
माका प्रॅक्टिस.
हे तू ठेव, हे तू ठेव.
एका प्रॅक्टिस हा निर्ये काढूची प्रॅक्टिस एका गणपतीच्या मागचे निर्ये बघितलं साडी याचे, ह्याच्या बायकोची साडी ती.
हम्म साडी आहे ती.
मग नवी कोरी साडी लाख मोलाची.
पैठणी येवला पैठणी.
आता ते निघणार त्याची पैठणी. थांब जरा, गणपती विसर्जन जाऊन.
मायो कांडा पेटून देता.
तर मित्रांनो आता तुम्ही जेवणाची सगळी धांदल गडबड बघितली असेल आणि आता 12:30 वाजले आहेत आणि आता जेवण वगैरे सगळं झालं आहे. नैवेद्य दाखवायचं काम चालू आहे. तर आता बघूया अंत्या आणि आपले काका नैवेद्य दाखवायचं काम करतायत.
अजून झालाच नाही, चालूच हा.
झाला अळवडे वाजता.
मेनू काय काय मग? माणूस अळवळी तडूकाच भारी निवडला. हे काय पटकन शॉर्टकट म्हणून नेवरे करून टाकलास.
21 झाल्यावरती नाही रे.
मोदक मग 21च मोदक केलात मोजून.
हो हे काय हो?
हा हे काय मग?
एक अजून थोडे ठेवलेले आमच्या बाबा बाकीच्या गणपतींका लागतो.
मग आता हे तळणारच की उकडीचेच आहेत सगळे?
हे उकडीचे तळूचे ना.
आज उकडूनच दाखवचे असत.
आज उकडूच हा.
तळतात यायचे नाही तळी. का मारलं?
हा ते वेगळे असतात ना.
हा गव्हाच्या पिठाच्या.
हा बरोबर.
या सगळ्या आता मंडप ना बाहेर नेऊन.
झाला जेवण? जेवक बसतास?
नाही रे बाबा, मी आता खाली जाते, कपडे माझे धुवचे होते.
हां आमच्याकडे अळूवडी आहे की नाही माहीत नाही, बघू जरा जातं नाही.
त्यांना जेव हा आपल्या लागते.
हा तुझी पाठवून देऊ. <laughs> तर आता अंत्याचं सगळे मेनू बघितलं, आता आपल्या घराकडे काय काय आता बघूया. यंदा सगळं काम बाबल्यावर आलेलं आहे, त्यामुळे बाबल्या कामाला लागलेला आहे.
काय सांगणार तुमका आता, हे असं असतं, या सगळी कामं करूची लागतात.
आणि तरी तुम्ही म्हणताच बाबलो काय करीत नाही.
सगळं जेवणापासून सगळं आता पापड बिपड भाजून दिले आहे पटापट.
सगळं जेवण बाबल्यान केलं ना,
सगळं नाही बाबा ते,
म्हणजे मदत केलंस मग.
हा मदत भारी असता माझी.
झाला. आपल्याकडे काय काय मेनू हा?
भजी पापड, वाटाण्याची भाजी, बटाट्याची भाजी.
ओके.
तर मंडळी अशा प्रकारे निवेद वगैरे दाखवून झालेलो आणि आता मी सगळी जेवक बसलो. विनू पण तकडे जेवक येता आता, आणि तुम्ही पण येवा जेव. मोदक वगैरे आहेत, भजी आहेत, मोदक आहेत, पापड, लोणचा, वाटाणा बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजी, डाळ भात, मोदक खाऊ घ्यावा स्पेशल.
मोदक खाऊ घ्या.
माका ती गोप्रो सारखी अशी खाली हात पकडून सवय झाली ना.
अस्मिताची अळूवडी आण.
अळूवडी असं काय गपचूप गपचूप खाल्यांचा वाटता.
तकडे ना आवाज काय गोंधळ नाही.
हो आज तर बोलतच ना या भियासारख्या झालेला.
अंग काढले.
हा, तर तुम्ही म्हणत असाल पुणग्या मोदक तकडे करता की काय, मोठं थाट घातला ना मोदकाचो.
तर आपण नंतर जाऊया, बाबल्याक वेळ मिळाला तर जाईत बाबलो.
म्हणजे बघलं.
आता मी कारण मी जेवण झालं झोपणार आहे.
ए बाबा तू बघ,
का बघ त्याचा गणपती नृत्य चालू झाला, एका बंद करा, एका काय घाला या.
एका मोदक दिलाच नाही, मोदक दिलाच नाही.
ऑस्कर का मोदक नाही मिळाला म्हणून तो बोलता. चला का मित्रांनो, इथेच थांबूया, भेटूया पुढच्या वेळात. आम्ही आता जेवताव आणि मग झोपताव.
तुम्ही पण यावा जेव.
तुम्ही पण जेव घ्या, मोदक खाऊ घ्या.
आणि तुम्ही जेवला नसता तर जेवा.
ते आता रात्रीचं जेवण जेवत असते. चला इथे थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.
आमचे हे विनू घाडी यांचा जो Colours of Konkan नावाचा जो यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनल आज सर्वत्र गाजतंय. कलर्स ऑफ कोकणचीही इथे याच्यात वृद्धी होईल अशा प्रकारचा कृपा आशीर्वाद ठेव. केलेली सेवा मान्य करून घे. मंगलमूर्ती मोरया.
मोरया.